छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गंगापूर तालुक्यातील डोणगाव मंडळातील वरझडी येथील गट नंबर सतरामध्ये चालू असलेल्या खदान आणि क्रेशर बंद करण्यात यावे असा अर्ज ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कार्यालय वरझडी येथे ग्रामस्थांनी दहा ऑगस्ट रोजी दिले. त्यानंतर पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी झालेल्या ग्रामसभेमध्ये या विषय घेण्यात आला असून वरझडी गट नंबर सतरामध्ये चालू असलेला खदान आणि क्रेशरची धूळ गावाकडे येत असून यामुळे प्रदूषण होत असून यामुळे नागरिकांच्या आरोग्यास धोका होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. जनावरे चरण्यासाठी जागा राहिली नाहीये. शेतकऱ्यांना आपले पशुधन कवडीमोल भावामध्ये विकण्याची वेळ आली आहे. त्यामुळे या खदान क्रेशर लवकरात लवकर बंद करण्यात यावा, अन्यथा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीवर ग्रामस्थ बहिष्कार टाकणार असल्याचा ठराव घेण्यात आलाय. वरझडी ग्रामस्थांनी दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ग्रामस्थांनी ग्रामपंचायतकडे अर्ज केला आणि पंधरा ऑगस्ट रोजी झालेल्या ग्रामसभेमध्ये हा विषय घेण्यात आलाय. झनकसिंग श्यामसिंग पळाटे यांनी हा असा ठराव मांडला आणि मौजे वरझडी येथे गट नंबर सतरामध्ये चालू असलेला खदान आणि बंद करणाऱ्यात यावी असा ठराव मांडलाय आणि विठ्ठल कचरू सुंदरसे, साईनाथ व्यवहारे यांनी अनुमोदन दिलंय. तसेच पुढील कारवाईसाठी संबंधित कार्यालयामध्ये देण्यात आले. गंगापूर तहसील कार्यालय गंगापूर, छत्रपती संभाजीनगर, उपविभागीय अधिकारी कार्यालय वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, जिल्हाधिकारी कार्यालय छत्रपती संभाजीनगर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, निवडणूक अधिकारी यांना हे निवेदन दिले. परंतु या ठरावावर ग्रामपंचायत वरझडी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, ग्रामसेवक सरपंच असा शिक्का आहे. यावर ग्रामसेवकाची सही आहे, मात्र सरपंचांची सही दिसत नाहीये. जिल्ह्यामध्ये चालू असलेली अवैधरित्या गौण उत्खनन आणि वाहतूक विशेषतः रात्रीची बंद करण्यात यावी यासाठी पोलीस मित्र संघटना नवी दिल्ली भारत छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीनं निवासी उपजिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी विनोद खिरोळकर यांची भेट घेऊन यांना एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी निवेदन देऊन मागणी केली होती. आता ग्रामस्थांनी दिलेल्या निवेदनावर नक्की काय कारवाई होते याकडे ग्रामस्थांचं लक्ष लागलंय. न्यूज G nine महाराष्ट्रासाठी धरमसिंग दिमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.